कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यात बांबू शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. येथील बांबू उच्च प्रतीचा असून राज्यासहित कर्नाटक, गुजरात या राज्यात सुद्धा विक्रीसाठी पाठवला जातो. या बांबूंपासून अगरबत्त्यांच्या काड्या निर्मितीसाठी सर्वाधिक वापर होतो. sindhudurg जिल्ह्यात पावसाचा हंगाम सुरू झाला असून शेतकरी वर्गाकडून बांबू लागवड सुरू करण्यात आलेली आहे. कमी श्रमातून लाखो रुपयांचे आर्थिक उत्पन्न बांबू शेतीतून मिळते. त्यामुळे आजची युवा पिढी सुद्धा बांबू शेतीकडे वळल्याचे पाहायला मिळत आहे.
बांबूकाठी ही मी आज साधारण माझी 35 एकर जमीन आहे, तर 35 एकरमध्ये मी 2500पेक्षा जास्ती बांबूकाठीची लागवड केली आहे. आणि बांबूकाठी हे एक हिरवं शेतकऱ्याचे हिरवं सोनं आहे आणि ते चांगलं उत्पन्न देतं, लाखोने उत्पन्न मिळतं. आपण काजू लागवड करतो, भात शेती लागवड करतो, भात शेती आणि काजू बरोबर पर्यायी उत्पन्न आणि 100% हमखास उत्पन्न देणारं म्हणजे बांबूकाठी म्हणजे आपलं एक हिरवं शेतकऱ्याचं हिरवं सोनं आहे.
बांबूचा वापर कशासाठी केला जातो प्रामुख्याने?
बांबूचा वापर हा साधारण टोपली वगैरे, टोपली किंवा बिल्डरसाठी, मंडपसाठी. आपल्या कोल्हापूर नाशिकला बांबूकाठी मिळत नाही, मग तिथे कुठलेच जंगल नाही, मग त्या ठिकाणी शेतात वापरला जातो. टोमॅटोसाठी, कांद्यासाठी, द्राक्षाच्या मंडपसाठी असा बांबूचा उपयोग हा प्रत्येक गोष्टीला वापर होतो.
कुठल्या हंगामात शक्यतो बांबू काठीची लागवड करतात?
बांबूकाठीची ही साधारण जूनमध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यापासून जुलैच्या 10 तारीखपर्यंत बांबूकाठीची लागवड करायला हरकत नाही. फक्त लागवड करतेवेळी त्यांना थोडंसं शेणखत वगैरे टाकलं तर चांगलं उत्पन्न मिळतं. आणि जर बांबूकाठीचे कोणाला कंदे पाहिजे असतील तरीही सुद्धा माझ्याकडे चांगल्या प्रतीचे उपलब्ध आहेत.